माझी शाळा दहा जून ला सुरू होणार आहे माय स्कूल इज गोइंग टू स्टार्ट ऑन टेन जून गावी राहायला आवडतं का डू यू लाईक टू स्टे इन द विलेज हो मला गावी राहायला आवडतं येस आय लाईक टू लिव्ह इन द विलेज मुंबईला खूप गर्मी होत असेल अ लॉट ऑफ हिट इन मुंबई होय मुंबईला खूप गर्मी आहे येस देर इज अ लॉट ऑफ हिट इन मुंबई तुला पोहायला येतं का डू यू नो हाऊ टू स्विम हो मला पोहायला येतं येस आय नो हाऊ टू स्विम मग उद्या जाऊया पोहायला गो टू स्विमिंग तेवीस तारखेला आपल्याला एका लग्नाला जायचंय ऑन ट्वेंटी थर्ड वी हॅव टू गो फॉर अ मॅरेज तुला आईस्क्रीम हवंय का डू वॉन्ट आईस्क्रीम हो मला आईस्क्रीम हवं आहे येस आय वॉन्ट आईस्क्रीम तुला टीव्ही पाहायचं आहे का डू टू वच टीव्ही नाही नको नो प्लीज त्यापेक्षा आपण बाहेर जाऊ वे विल गो आउटसाईड इज डेट तुला चेस खेळता येतो का डी नो हाऊ टू प्ले चेस हो येस चल मग आपण चेस खेळू लेट्स गो प्ले चेस डेट चालेल चला मग आपण चेस खेळू ओके लेट्स गो टू प्ले चेस थँक यू इफ यू लाईक अवर व्हिडिओ प्लीज लाईक शेअर अँड सब्स्क्राइब